पुण्याच्या कोरेगाव पार्क जवळच्या जमीन गैरव्यवहार प्रकरणाची आता चौकशी होणार आहे. झी 24 तासनं पुण्यातील हा जमीन विक्रीचा गैरव्यवहार उघडकीस आणला. झी 24 तासनं समोर आणलेल्या या प्रकरणाची मुख्यमंत्र्यांनी गंभीर दखल घेतली आहे. मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिलेत. जमीन खरेदीमध्ये अनियमितता झाली असेल तर कडक कारवाई होणार असल्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी झी 24 ला दिलंय. आणि त्यानंतर पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी जो मुख्यमंत्र्यांकडे अहवाल सादर केला यामध्ये सुद्धा पार्थ पवार आणि दिग्विजय पाटील यांच्यावर ठपका ठेवण्यात आल्याची माहिती आहे. आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी झी 24 तासच्या बातमीनंतर ज्या पद्धतीने आदेश दिले आणि त्यानंतर कारवाईच्या वेगाला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय. बघूया एक रिपोर्ट.
या संदर्भातले योग्य ते चौकशीचे आदेश देखील मी दिलेले आहेत. अनियमितता असेल तर त्याच्यावर अतिशय कडक कारवाई ही केलीच जाईल.
पुण्याच्या कोरेगावातील 40 एकर जमीन गैरव्यवहार प्रकरणाची बातमी झी 24 तासनं दाखवल्यानंतर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी चौकशीचे आदेश दिले. या प्रकरणात अनियमितता झाली असेल तर कडक कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिला. या जमीन गैरव्यवहार प्रकरणात पार्थ पवार आरोपांच्या चक्रव्यूहात अडकले, तरीही ajit pawar या प्रकरणात कुणालाही पाठीशी घालणार नसल्याचं मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी म्हटलंय.
या प्रकरणाच्या संदर्भात सगळी माहिती मी मागवलेली आहे. महसूल विभाग असेल, IGR असेल, लँड रेकॉर्ड्स असतील, या संदर्भातली सगळी माहिती मी मागवलेली आहे. या संदर्भातले योग्य ते चौकशीचे आदेश देखील मी दिलेले आहेत आणि ही सगळी माहिती आणि जी काही प्राथमिक चौकशी आहे त्याच्या आधारावर या संदर्भात जी काही तुम्हाला सांगायचं आहे ते मी सांगणार आहे. त्यामुळे अद्याप माझ्याकडे पूर्ण माहिती आलेली नाही. प्रायमा फेसी जे मुद्दे समोर येत आहेत ते मुद्दे गंभीर आहेत, त्याच्यामुळे त्याची योग्य प्रकारची माहिती घेऊनच बोललं पाहिजे. मी ही माहिती आज सगळी माझ्याकडे येणार आहे. ती माहिती आल्यानंतर तुम्हाला या संदर्भात शासनाची पुढची दिशा काय आहे, याच्यात कारवाई काय आहे, या सगळ्या गोष्टी सांगण्यात येतील. पहिली गोष्ट अशी आहे की या संदर्भात उपमुख्यमंत्री ही अशा कुठल्या प्रकाराला पाठीशी घालतील असं माझं मत नाही, कारण या संदर्भात आमच्या सरकारचं एकमत आहे. कुठेही अनियमितता झाली असेल तर त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे या मताचे आम्ही आहोत. त्यामुळे निश्चितपणे अनियमितता आहे की नाही हे पडताळून पाहिलं जाईल. अनियमितता असेल तर त्याच्यावर अतिशय कडक कारवाई ही केलीच जाईल.
मुख्यमंत्री devendra fadnaviसांनी चौकशीचे आदेश दिल्यानंतर कारवाईची चक्र फिरली आहे. अतिरिक्त मुख्य सचिव विकास खरगेंच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली आहे. जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये हवेली क्रमांक 4 चे दुय्यम उपनिबंधक रवींद्र तारू यांच्यावर कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय.
40 एकर जागेचा बेकायदा व्यवहार करून मूळ मालक आणि सरकारची फसवणूक झाल्याचं मुद्रांक शुल्क विभागाच्या प्राथमिक चौकशीत निष्पन्न झालंय. दरम्यान यानंतर आम्ही या प्रकरणात अजित पवारांची देखील प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला, मात्र पार्थ पवारांच्या प्रश्नावर ajit pawar चांगले संतापल्याचं दिसलंय. माध्यमांचे माईक बाजूला करत दादा निघून गेले. तर 1800 कोटींची जमीन 300 कोटीत कशी घेतली, दादांनी सांगावा असा सवाल शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून करण्यात आलाय.
पुढे पुढे दादा, पुढे ये रे बघा. दादा पुढे, दादा, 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 पार्थ पवारांचं दादा, पुढे पुढे दादा, पुढे ये रे बघा. दादा पुढे, दादा, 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 पार्थ पवारांचं दादा.
पार्थ पवारांनी त्यांच्या कंपनीसाठी 1800 कोटीची जागा 300 कोटीमध्ये कशी घेतली, ही कुठली नवीन जादूची काडी पार्थ पवारांच्या हातात सापडली, याचं उत्तर मला वाटतं राज्याच्या प्रमुख पदावर असलेले अजितदादा पवार, जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, जे राज्याचे वित्तमंत्री आहेत, ह्यांनी देण्याची आवश्यकता आहे.
मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणात चौकशीचे आदेश दिले, मात्र या प्रकरणात कधीपर्यंत कारवाई करणार असा सवाल विजय वडेट्टीवार यांनी उपस्थित केलाय. तर दुसरीकडे या प्रकरणात मनी लॉन्ड्रिंगचा संशय राजू शेट्टी यांनी व्यक्त केलाय.
सरकारी जमीन खरेदी विक्री करून घशात घालण्याचा प्रयत्न सत्तेमधील बसलेल्या सत्ताधाऱ्यांच्या आशीर्वादामुळं. आता मला देवाभाऊंना प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही सत्ता टिकवण्यासाठी इथे दुर्लक्ष करणार, सत्तेतल्या भागीदारांना वाचवण्यासाठी दुर्लक्ष करणार आहात का, की यावर कारवाई करणार आहात? हा प्रश्न मी मुख्यमंत्र्यांना विचारतोय.
झी 24 तासच्याच बातमीवरून हेही स्पष्ट होतं की ज्या कंपनीनं खरेदी केलेलं आहे त्या कंपनीची नेटवर्थ एकदम किरकोळ आहे, 1 लाख रुपये इतकंच काहीतरी आहे. असं असताना एवढ्या मोठा व्यवहार कसा झाला आणि तो सुद्धा एवढ्या कमी पैशामध्ये झाला, याचा अर्थ याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मनी लॉन्ड्रिंग झालेलं दिसून येतं आणि त्याच्यामध्ये सरकारचा महसूल बुडालेला आहे. एखाद्या उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशामार्फत याची चौकशी होऊन जनतेला सत्य काय ते कळलं पाहिजे.
दरम्यान ज्या जमीन गैरव्यवहारावरून पार्थ पवार आरोपांच्या चक्रव्यूहात आहेत ते प्रकरण काय आहे एक नजर टाकूया. पुण्यातल्या कोरेगाव पार्कमध्ये महारवतनाची 40 एकर जमीन आहे. जमीन बॉटनिकल सर्व्हे ऑफ इंडियाच्या ताब्यात होती. पुण्यातल्या पॅरामाऊंट इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीनं भूखंडाच्या 273 मालकांना शोधलं. मूळ मालकांकडून कधीही रद्द न होणारी पॉवर ऑफ अटर्नी घेतली. काही मूळ मालकांसोबत रजिस्टर्ड पॉवर ऑफ अटर्नी करण्यात आली.
IT park उभारण्याच्या नावाखाली जमिनीची खरेदी करण्यात आल्याचा आरोप आहे. अमेडिया कंपनीनं या जमिनीचा व्यवहार 300 कोटींमध्ये केलाय. अमेडिया ही कंपनी अजित पवारांचे पुत्र पार्थ पवारांच्या नावावर आहे. खरेदी करताना पार्थ पवारांच्या कंपनीनं 21 कोटींची स्टॅम्प ड्युटी माफ करून घेतली आहे. स्टॅम्प ड्युटी माफीची फाईल बुलेट ट्रेनच्या स्पीडनं उद्योग संचालनालयामध्ये फिरली. उद्योग धोरणाचा लाभ घेत स्टॅम्प ड्युटीसाठी अवघे 500 रुपये भरले. या जमीन गैरव्यवहार प्रकरणात अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार अडचणीत येण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. झी 24 तासने प्रकरण समोर आणल्यानंतर कारवाईला वेग आलाय. मात्र अजून कुणाकुणावर कारवाई करण्यात येते ते पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, zee 24 Taas.